कोकणात पावसाचा जोर वाढताना दिसतोय. मुसळधार पावसात रत्नागिरी जिल्ह्यात भीषण दुर्घटना घडली आहे. चिपळूण येथील सुप्रसिद्ध DBJ महाविद्यालयाची संरक्षण भिंत कोसळली आहे. या भिंतीच्या खाली गाडल्या गेल्यामुळे कॉलेजमधील एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सिद्धांत घाणेकर असं मृत तरुणाचं नाव आहे. रत्नागिरीतील चिपळूण शहरात असलेल्या DBJ college या नावाने प्रसिद्ध असलेल्या डॉक्टर दातार विज्ञान डॉक्टर बेहरे कला श्री पिलूकाका जोशी वाणिज्य महाविद्यालयात शुक्रवारी धक्कादायक घटना घडली. या घटनेने सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. मुसळधार पावसात DBJ महाविद्यालयाची संरक्षण भिंत कोसळली. या भिंतीखाली चिरडले गेल्यामुळे महाविद्यालयीन तरुणाला आपले प्राण गमवावे लागले आहेत. हा विद्यार्थी बेपत्ता असल्याचं लक्षात आल्यानंतर त्याची शोधाशोध सुरू झाली. यावेळी मातीच्या ढिगाऱ्याखाली त्याचा मृतदेह सापडून आला. सिद्धांत घाणेकर हा दापोली देगावमधील रहिवासी असल्याची माहिती मिळते. या विद्यार्थ्याने गेल्या वर्षी DBJ महाविद्यालयात कम्प्युटर सायन्स या विषयासाठी ॲडमिशन घेतलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण येथील DBJ महाविद्यालयात दुसऱ्या वर्षाला शिक्षण घेत असलेला सिद्धांत हा खेड तालुक्यातील लोटे येथे आपल्या मामाकडे राहत होता. येथून चिपळूण येथे तो महाविद्यालयात शिक्षण घेत होता. मात्र रात्री उशिरापर्यंत तो घरी परतला नाही, त्यामुळे त्याचा शोध सुरू झाला. अखेर त्याच्या मोबाईलचे लोकेशन तपासण्यात आले. हे चिपळूण लोकेशन DBJ महाविद्यालय परिसरातील असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. त्यानंतर ही पडलेली भिंत बाजूला करण्यात आली. ढिगाऱ्याखाली त्याचा दुर्दैवीरित्या मृतदेह आढळून आला. या सगळ्या धक्कादायक घटनेमुळे कुटुंबावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. तसेच सिद्धांत याच्या जाण्याने कॉलेज प्रशासन देखील या घटनेने हादरून गेले आणि सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.